श्री शिव महापुराण विद्देश्वर संहिता अध्याय सातवा ब्रह्मजींचे कपट आणि शिवजींचा निर्णय श्री गणेशाय नामा नंदिकेश्वर सत्कुमारांना म्हणाले देवांनी भगवान शंकरांना आपले घराणे सांगितले तेव्हा ते स्मित हास्य करून म्हणाले सुरवरांनो ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्या युद्धामुळे तुम्ही दुखी आहात हे मी जाणतो काळजी करू नका मी गणांसह तुमच्या संवेत येतो शंकरांनी देवांना अभय दिले मग ते नंदीवर आरूढ होऊन युद्धभूमीवर आले एका जागी लपून ब्रह्मदेव आणि विष्णू यांचे युद्ध पाहू लागले त्या दोघांनी एकमेकांचा घात करण्यासाठी माहेश्वर आणि पाशुपत या अष्टांचा प्रयोग करवण्याचे ठरविले भगवान शंकरांनी त्यांचे मनोगत जाणले त्यांचे युद्ध थांबवण्यासाठी ते महाअग्नी समान प्रखर स्तंभा रूपाने त्या दोघांच्या मध्ये अकस्मात प्रकट झाले त्यांच्या प्रभावाने ती दोन्ही दु, असरे आप आपले आपण शांत झाली ते पाहून ब्रह्म ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांना मोठे आश्चर्य वाटले त्यांनी त्यांनी त्या अग्निरूपी स्तंभाचा स्तंभाचा विस्तार जाणून घेण्याचे ठरविले विष्णू सुकराचे रूप घेऊन तो अग्निस्तंभ किती खोल गेला आहे ते पाहण्यासाठी पाताळात प्रवेशले ब्रह्मदेव हंसाचे रूप धारण करून तो अग्निस्तंभ किती उंच आहे ते पाहण्यासाठी आकाशात मृद्व दिशेने निघाले जो कोणी त्या स्तंभाचा आधी वा अंत जाणून प्रथम येईल तोच सर्वश्रेष्ठ तोच ईश्वर अशी ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांमध्ये पैंज लागली होती श्री विष्णूंनी पाताळात अतिखोल जाऊन त्या अग्निस्तंभाचा अंत जाणण्याचा प्रयत्न केला पण त्यांना काही साध्य झाले नाही ब्रह्मदेवांनी एकवीस स्वर्गापर्यंत उड्डाण करून त्या अग्निस्तंभाचा आरंभ जाणण्याचा प्रयत्न केला पण त्यांनाही ते शक्य झाले नाही श्रीहरी स्तंभाचा अंत शोधून परत आला तर तोच सर्वश्रेष्ठ ठरेल मग तोच जगाचा स्वामी आहे हे आप आपल्याला मान्य करावे लागेल त्यासाठी आपल्याला काहीतरी युक्ती करायलाच हवी असा विचार करून ब्रह्मदेव इकडे तिकडे पाहू लागले तेव्हा एकविसाव्या स्वर्गात त्यांना केतकीचे केवड्याचे एक फूल दिसले त्यांनी त्याला वस्तुस्थितीची कल्पना दिली त्याने आपल्या बाजूने साक्ष द्यावी म्हणून त्याचे मन वळवले केतकी पुष्प घेऊन ते त्वरेने युद्धस्थानी आले त्या समयी ते विलक्षण आनंदात होते तेवढ्या श्रीहरींचे आगमन झाले त्यांच्या मुखावर निराशा स्पष्ट दिसत होती ब्रह्मदेव त्यांना म्हणाले हे श्रीहरी मी या अग्निस्तंभाचा आरंभ पाहून आलो आहे माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास बसत नसेल तर या केतकी पुष्पाला विचारून स्वतःची खात्री करून घे श्रीहरींनी त्या पुलाकडे पाहिले ते फूल म्हणाले विष्णू ब्रह्मदेव म्हणतात ते खरे आहे ते या दैदीप्यमान अग्निस्तंभाचा ऋद्व दिशेकडील आरंभ पाहून आले आहेत या घटनेला मी साक्षी आहे त्यावेळी ते मी तेथेच होतो श्रीहरींना त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवावाच लागला हे विधाता तूच माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेस तूच या जगाचा ईश्वर आहे असे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवांचे पाय धरले विधीचे हे कपट भगवान शंकरांना अजिबात सहन झाले नाही ते तत्काळ प्रकट झाले आणि विष्णूंना म्हणाले रमापती विधाता खोटे बोलता आहे तो या स्तंभाचा आरंभ शोधण्यासाठी खूप उंच गेला हे खरे आहे पण त्यांच्या हाती काहीही लागले नाही आपल्याला कमीपणा येईल येऊ नये म्हणून त्याने तुझ्याशी कपट केले तुला स्तंभाचा अंत कळला नाही हीच वस्तुस्थिती आहे म्हणून मी तुला माझे सर्व अधिकार समा सन्मानाने बहाल करीत आहे आजपासून तू आणि मी समानच आहोत भगवान शंकरांची वरदवाणी ऐकून श्री विष्णूना परमानंद झाला ब्रह्मदेव लज्जित होऊन मान खाली घालून उभे राहिले केतकी पुष्पभीतीने थरथरू कापू लागले अध्याय सातवा समाप्त श्री शिवाय नमस्तुभ्यम